हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
AED. AED मध्ये ए म्हणजे ऑटोमेटेड, ई म्हणजे एक्सटर्नल आणि डी म्हणजे डिफिब्रिलेटर होत आहे. असे AEDचा full form automated external defibrillator होत आहे. AED. AED मध्ये ए म्हणजे ऑटोमेटेड, ई म्हणजे एक्सटर्नल आणि डी म्हणजे डिफिब्रिलेटर होत आहे. असे AEDचा full form automated external defibrillator होत आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.